सोलापूर श्रमिक पत्रकार संघ व सोलापूर ॲडव्हर्टायझिंग वेलफेअर असोसिएशन सावा यांच्या संयुक्त विद्यमाने मीडिया कप 2025चे आयोजन करण्यात आले आहे. या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन शनिवारी सकाळी 10 वाजता सोलापुरातील रेल्वे मैदानावर सोलापूर ग्रामीण पोलीस दलाचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. यावेळी रेल्वेचे वरिष्ठ वाणिज्य मंडल प्रबंधक योगेश पाटील, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, सावा संघटनेचे अध्यक्ष संतोष उदगिरी, जिल्हा क्रिकेट असोसिएशनचे सचिव चंद्रकांत रेंबुर्स यांच्यासह अन्य मान्यवरांची उपस्थिती असणार आहे. या स्पर्धेला मुख्य प्रायोजक म्हणून माजी नगरसेवक अनंत जाधव हे लाभले आहेत, तर सहप्रायोजक म्हणून माजी नगरसेवक अमोल शिंदे स्पेनका, तर विशेष सहकार्य VR Pawar sarees, bank of India, CA Vinod Bhosale यांचे सहकार्य असणार आहे. या मीडिया कप 2025च्या स्पर्धेत 10 संघ सहभागी होत आहेत. अंदाजे 200हून अधिक पत्रकार, छायाचित्रकार, कॅमेरामन यांचा समावेश असणार आहे. पहिल्या दिवशी 10 सामने तर दुसऱ्या दिवशी 10 सामने होणार आहेत. या स्पर्धेतील अंतिम सामना रविवारी सायंकाळी 4:30 वाजता होणार आहे. त्यानंतर त्याच ठिकाणी बक्षीस वितरणाचा समारंभ होणार आहे. या स्पर्धेतील सामने पाहण्यासाठी सोलापुरातील क्रिकेट प्रेमींनी उपस्थित राहावे असे आवाहन श्रमिक पत्रकार संघ व सावा संघटनेने केले आहे. या स्पर्धेविषयी श्रमिक पत्रकार संघटनेचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे यांनी माहिती दिली आहे ती पुढीलप्रमाणे.
सोलापूर श्रमिक पत्रकार संघ आणि सावा यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 4 आणि 5 जानेवारी रोजी रेल्वे मैदान येथे क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेमध्ये 10 संघांनी सहभाग नोंदवला आहे. या स्पर्धेचं उद्घाटन उद्या शनिवारी सकाळी 10 वाजता पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी साहेब यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी विविध दैनिकातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या 2 दिवसीय क्रिकेट सामन्यांचा सर्व पत्रकारांनी तसेच क्रिकेटप्रेमींनी आनंद घ्यावा असे आवाहन मी या निमित्ताने करीत आहे.
सामन्यांचे थेट प्रक्षेपण मोबाईलवर. रेल्वे मैदानावर होत असलेल्या मीडिया कप 2025 मधील सर्व सामन्यांचे थेट प्रक्षेपण होणार आहे. हे सामने मोबाईलवर पाहता येणार आहेत. यासाठीची विशेष व्यवस्था संयोजकांकडून करण्यात आली आहे. शिवाय लाईव्ह स्कोअरही मोबाईलवर पाहता येणार आहे.